पूर्णांकावरच्या चार क्रिया पक्क्या होण्यासाठी एक खेळ तयार केला आहे, आकाश पाताळ. हा खेळाचा पट जरी एकच असला तरी या पटाच्या मदतीनं, फाशाच्या मदतीनं आपल्याला एकूण चार वेगवेगळे खेळ खेळता येतात. पहिला खेळ आहे, त्यामध्ये आपण काय करणार आहोत की बेरजेचे नियम वापरणार, बेरीज पूर्णांकाची. दुसऱ्या खेळात गुणाकाराचे नियम वापरणार, म्हणजे गुणाकार होईल. तिसऱ्या खेळामध्ये वर्तुळाकृती चकती असेल त्या दोन फाशांच्या बरोबर, ती चकती सांगेल यावेळी गुणाकार का बेरीज, म्हणजे गुणाकार आणि बेरजेचा नियम एकावेळी वापरणार. आणि चौथ्या आणि शेवटच्या खेळात तुम्ही जर त्या पटावर पाहिलं तर वजाबाकी आणि भागाकाराची उदाहरणं पण दिली आहेत. तर तो ज्या घरात जाईल त्या घरात समजा वजाबाकी किंवा भागाकाराचं उदाहरण असेल तर ते त्यानं सोडवावं आणि सोडवून जे उत्तर येईल ते करावं. हे करताना जर उत्तर धन आलं तर त्यांना आकाशाच्या दिशेनं जावं, ऋण आलं तर पाताळाच्या दिशेनं जावं. हे चारही खेळासाठी कॉमन आहे. उत्तर धन आणि ऋण येण्यासाठी त्याचे नियम वापरावेत. ते नियम स्वतंत्र कागदावरही दिलेले आहेत आणि शिवाय या पटाच्या मागं पण दोन कविता दिली आहेत, त्यात ते नियम आहेत. त्या कवितांच्या ऑडिओ क्लिप्स जर आपल्याला हव्या असतील तर त्या पण मागणीप्रमाणे निःशुल्क मिळतील. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त हा खेळ खेळावा आणि यातून पूर्णांकावरच्या क्रियात आपण सगळे एकदम पूर्णपणे निष्णात व्हावेत, ही याच्या पाठीमागची कल्पना आहे. तेव्हा हा तुम्ही खेळा, अनेकांना सांगा आणि पूर्णांकात निष्णात होऊन आपलं गणिताचं भविष्य बदला. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.